नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा आलेत, आता त्यासाठी आपण आज काय बनवायचं गोड, तर आपण बनवूया खोबरवडी. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये स्लो गॅसवर ठेवून 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे व मी इथे 1 बाउल भरून नारळ खोवून घेतलेला आहे. मी 2 नारळ घेतलेले. नारळ कमी जास्त किती मोठा छोटा असेल त्या हिशोबाने घ्या. व त्याच्यात 1 वाटी घालत आहे मी दूध. तर दूध जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही अजून दूध घालू शकता त्याच्यात. दुधात आपल्याला खोबरं चांगलं शिजवून घ्यायचं आहे थोडं, म्हणजे त्याचं जरा ते सॉफ्ट होऊन जाईल खोबरं. आता ह्याच्यात मी त्याच मापाने घालत आहे बाऊलच्या अर्धी वाटी साखर. साखर मी वाटून घेतलेली आहे. जर अख्खी साखर घातली तर साखर वितळेपर्यंत आपला खोबरा खालून चिटकून जाईल सगळा, म्हणून मी पावडर करून घेतली आहे. थोडे मी काजू घातलेले आहे आणि साखर घातली त्याच्यातच मी वेलची पण मिक्सरमधून वाटून घेतलेली. आता या ट्रेला मी तूप लावून घेतलेलं आहे. ह्याच्यात आपण सर्व मिश्रण घालूया आणि चांगलं 2 ते 3 तास थंड व्हायला ठेवूया आणि मग ह्याच्या वड्या पाडून आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपली खोबरवडी मस्त अशी सेट झालेली आहे. बघा किती छान बनलेली आहे आणि एकदम सॉफ्टही बनलेली आहे.